आदर्श सार्वजनिक वाचनालय येथे वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम पार पडला. महाराष्ट्र शासनाच्या उच्च तंत्र शिक्षण विभागाच्या अनुषंगाने वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम गोरेगाव तालुक्यातील अ दर्जाप्राप्त ग्रंथालय आदर्श सार्वजनिक वाचनालय मोहाडी येथे दिनांक 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2025 या कालावधीत विविध कार्यक्रम घेतले जात आहेत. वाचन कौशल्य कार्यशाळा आणि ग्रंथ प्रदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष मदनलाल बघेले, उपाध्यक्ष जे. जे. पटले, ग्रामपंचायत मोहाडीचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, प्राचार्य राजेंद्र रहमतकर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सी. के. बिसेन, हिरालाल महाजन, परमानंद तिरेले, चंद्रकुमार चौरागडे, सेवानिवृत्त प्राचार्य डी. आर. चौरागडे, वाय. एफ. पटले आणि अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी निरंतर आणि सतत वाचनाची सवय लावावी. कोणती पुस्तके वाचावीत, कशी वाचावीत याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी ग्रंथालयातील ग्रंथाची माहिती व्हावी यासाठी वाचन कौशल्य कार्यशाळा आणि ग्रंथ प्रदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. वाचाल तर वाचाल. ग्रंथ हे एक मानवजातीसाठी लाभलेली एक अनमोल देणगी आहे. पुस्तकांचे महत्त्व केवळ शब्दांमध्ये व्यक्त करणे कठीण आहे. कथा, कादंबरी, कविता आणि महान समाजसुधारक यांच्या चरित्रे वाचन केल्याने आपली कल्पनाशक्ती विकसित होते, आपला ताणतणाव कमी होते आणि नवीन दूरदृष्टी निर्माण होते. अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृती होऊन वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल हा संदेश जातो. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि संचालन सचिव सुभाष चौरागडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन आशा चेचाने यांनी केले. यावेळी ग्रंथालयाचे स्पर्धात्मक परीक्षा अभ्यास करणारे विद्यार्थी, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आणि वाचक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.